माझं नाव अर्जुन आणि ही कथा माझ्या मित्राची बायको साक्षीबद्दल आहे. मित्र रोहित, लहानपणापासूनचा. आम्ही एकत्र वाढलो, शिकलो आणि आता तो लग्नही करून मोकळा झाला. साक्षी नवीन नवरी, चोवीस वर्षांची, सुशिक्षित आणि प्रचंड सुंदर. लग्नानंतर एक महिना झाला होता, पण एक दिवस अचानक रोहितचं मुंबईला ऑफिसच्या कामासाठी तीन दिवसांचं ट्रिप ठरलं. त्या रात्री त्याने मला फोन केला, "भाऊ, मी जातोय तीन दिवसासाठी. साक्षी एकटी राहील. काही लागलं तर तिला मदत कर, प्लीज." मी मान डोलावली, पण मनात कुठेतरी एक विचित्र भावना आली. साक्षी, ती फक्त माझ्या मित्राची बायको नाही, माझ्या नजरेत ती एक मोहक स्त्री होती. त्या दिवशी रात्रभर पाऊस, लाईट गेलेले आणि मी एक कप कॉफी घेऊन साक्षीच्या घरासमोर उभा. तिने दार उघडलं. केस भिजलेले, टी शर्टमधून अंगावरून पाणी ओघळत होतं. "अर्जुन, तू?" तिचा प्रश्न थोडासा आश्चर्यचकित. "लाईट नाही आणि पाऊस, वाटलं तू एकटी असशील, काही लागलं तर." मी. ती हलकंसं हसली. "आत ये ना, एकटीच आहे खरंच." घरात शिरलो. पांढऱ्या सॉफ्ट लाईटमध्ये तिचं रूप झळकत होतं. ती नॉर्मल टी शर्ट आणि पायजमामध्ये होती, पण तरीही काहीतरी वेगळं. मी लक्ष न देता सोफ्यावर बसलो. ती स्वयंपाकघरात गेली. मागे वळताना तिचा आवाज, "कॉफी चालेल?" "हो, जरा उष्णता लागेलच." मी. त्या क्षणात ती कॉफी घेऊन आली. सोफ्यावर माझ्याजवळ बसली. ती इतकी जवळ होती की तिच्या शरीराचा उष्ण श्वास मला जाणवत होता. माझं लक्ष तिच्या ओठांवर, तिच्या मानेला ओघळणाऱ्या केसांवर आणि त्या मोकळ्या गळ्यातून दिसणाऱ्या सौंदर्यावर. ती म्हणाली, "रोहित कधी येतोय?" "तीन दिवसांनी." मी संक्षेपात. तीन दिवस खूप असतात एका स्त्रीसाठी. ती वाक्य ऐकून मी थोडा दचकलो. मी नजर वर केली. तिची नजर थेट माझ्या डोळ्यांत होती. "साक्षी?" मी कुजबुजलो. ती हलकौसं हसली. "अर्जुन, तू कधी लक्ष दिलं नाही का? मी कधी तुझ्याकडे बघत नाही का?" माझं हृदय धडधडायला लागलं. तू तू असं का बोलतीयस? मी. "कारण मी एकटी आहे अर्जुन, आणि मला तुझी साथ हवी आहे. आज फक्त एक स्पर्श हवाय, एक विश्वास, एक माणूस." ती जवळ आली. तिच्या बोटांनी माझा हात पकडला. तिचे डोळे हलकेसे ओले झालेले. मी स्वतःला थांबवू शकलो नाही. ती एक बायको होती, पण त्या क्षणी ती एक स्त्री होती. भावनांनी भरलेली, उष्ण, हळवी.
ती जवळ आली. माझा चेहरा तिच्या ओठांजवळ आणि मग त्या स्पर्शाचा पहिला क्षण. काही क्षणात आम्ही एकमेकांच्या मिठीत हरवून गेलो. ती थरथर कापत होती, पण थांबवत नव्हती. ती म्हणाली, माझ्या मनात खूप दिवसांपासून तू होतास अर्जुन, पण मी स्वतःलाच थांबवत होते. आज नाही. ती रात्र, तो स्पर्श, ती मिठी, सगळं काही स्वप्नासारखं वाटत होतं. ती रात्र गेली. मी उठलो तेव्हा ती माझ्या शेजारी नव्हती. तिची हलकीशी सुगंधित वास अजून उरला होता, पण ती नव्हती. मोबाईलवर तिची एक चिठ्ठी आणि त्यानंतर एक शांतता, जी मन पोखरायला लागली. त्या दिवशीपासून तिचा काही पत्ता नव्हता. ती न रोहितकडे राहिली, न मला काही सांगून गेली. ती गायब झाली होती आणि माझं आयुष्य एका अनोळखी शांततेत अडकून पडलं होतं. तीन वर्षांनी मुंबईच्या एका हॉटेलमध्ये माझी मीटिंग होती. क्लायंट लंचसाठी आला नव्हता, म्हणून मी बारच्या कोपऱ्यात एकटा बसलो. तेवढ्यात माझ्या समोरून एक स्त्री चालत आली. लाल सिल्क साडी, मोकळे केस आणि डोळ्यात अजूनही तीच तीव्रता. मी दचकून उभा राहिलो. साक्षी? ती थांबली. काही सेकंद आमच्या नजरा भिडल्या. आता तिच्या डोळ्यांत अपराध नाही, तर आत्मविश्वास होता. हाय अर्जुन, ती म्हणाली. आवाजात एक गूढ शांती होती. तू तू कुठे गेली होतीस इतके दिवस? मी विचारलं. ती हसली. मी जिथे स्वतःला शोधू शकले तिथे गेले होते, ती म्हणाली. त्या रात्री मी तुझ्यावर प्रेम केलं नाही, मी स्वतःच्या एकटेपणावर प्रेम केलं. माझं लग्न हे सामाजिक होतं, पण माझ्या भावना त्या उघड न झालेल्या. त्या रात्री तू मला उघड केलंस, एक स्त्री म्हणून, भावनिक आणि शारीरिक दोन्ही पातळ्यांवर. मग तू पळालीस का? मी विचारलं. ती थोडीशी गंभीर झाली. कारण तू मला माझं खरं रूप दाखवलंस, पण समाज अजून तयार नव्हता. मी रोहितकडून घटस्फोट घेतला आणि मी स्वतःसाठी जगायला शिकले. मग ती म्हणाली, मी आता एस्कॉर्ट नाही, पण मी आता स्वतःच्या शरीराला आणि भावनांना लपवत नाही. मी एक सेन्शुअल थेरपिस्ट आहे. लोकांच्या सप्रेस्ड भावनांवर काम करते. पण आज इथे आली आहे फक्त तुझ्यासाठी. मी गोंधळलो. माझ्यासाठी? ती जवळ आली, चेहऱ्यावर हात ठेवत म्हणाली, कारण अर्जुन, त्या रात्री तू मला मोडलंस नाही, मला फुलवलंस. आज मी पूर्ण आहे, पण अजूनही अधुरी वाटते तुझ्यासाठी. मी काहीच न बोलता तिच्याकडे पाहत होतो. ती नजरेतून बोलत होती आणि आज ती नवविवाहित स्त्री नव्हती. ती स्वतःच्या निर्णयांवर ठाम असलेली प्रगल्भ स्त्री होती.
ती माझ्या हातात हात दिला. यावेळेस मी पळणार नाही. मग तिने हलके चोडलं. खोलीत शिरल्यावर दरवाजाची कडी लावली. आता ती पुढे होती. ती स्त्री जी लग्नाच्या चौकटीत न अडकता स्वतःचं आयुष्य जगायला आली होती. आता मी मागे नव्हतो, मी तिच्या समोर उभा राहिलो. आता मीही फक्त एक मित्र नव्हतो. तीन वर्षांची तडफड, आठवण आणि अपूर्ण भावना आता पूर्ण व्हायची होती. मी तिच्या ओठांवर ओठ टेकवले, पण यावेळेस हे फक्त शारीरिक नव्हतं. हे एक परिपक्व प्रेम होतं, जे समाज, नातं आणि नियम यांपासून मुक्त होतं. तिने माझ्या कानात कुजबुजून म्हटलं, ती रात्र अधुरी होती अर्जुन, आज ती पूर्ण करूया. ते रात्री आम्ही दोघे एकमेकात विरघळलो, जिथे लग्न नव्हतं पण नातं होतं, जिथे नियम नव्हते पण भावना होत्या, जिथे शरीर होते पण आत्माही त्यात मिसळला होता. ती रात्र, ती मिठी आणि तो अनुभव. ती यावेळी पत्नी नव्हती, पण माझी पूर्ण स्त्री होती.
ही कथा जिथे संपते तिथून खऱ्या प्रवासाची सुरुवात होते.
कधीकधी आपल्याला एखादं नातं गाठण्यासाठी अनेक चौकटी मोडाव्या लागतात, कारण काही नाती जन्माने मिळत नाहीत, ती स्वतःच्या भावनांनी घडवावी लागतात. ती रात्र जिथे दोन देह भेटले नाहीत तर दोन अधुरी माणसं पूर्ण झाली. ती मिठी जिथे वासना नव्हती तर समजून घेतलेली एक वेदना होती. ती नजर जिथे भूतकाळ विसरला गेला आणि भविष्यकाळाला सामोरं जाण्याचं धैर्य मिळालं. आज आम्ही दोघं एका नात्यात बांधलेलो नाही, पण जे बंधन न दिसतं तेच खरं असतं. प्रेम जे ना नाव मागतं ना परवानगी, फक्त हृदयाची परिपक्वता आणि आत्म्याची एकजूट. ती रात्र आजही आठवते, कारण ती अधुरी कथा नव्हती, ती होती एका नव्या आयुष्याची निरव सुरुवात. कधीकधी प्रेम सापडतं चुकीच्या वेळेला, पण योग्य व्यक्तीमध्ये. आणि मग वेळ, नातं, नियम सगळं विसरून फक्त एक क्षण जगावासा वाटतो. तो क्षण जो आयुष्यभर पुरतो. तुम्हाला अशाच अनोळखी, धडकी भरवणाऱ्या आणि हृदयस्पर्श करणाऱ्या कथा आवडतात? मग गुप्त कथाला आजच सबस्क्राईब करा. इथे मिळतील तुम्हाला अशा कहाण्या ज्या हृदयात धडधड वाढवतील आणि मेंदूला शांत करतील. नवीन गोष्टी, नवीन भावनांचं दार उघडायचं असेल तर फक्त गुप्तकथावर क्लिक करा. Gupt Katha, जिथे कथा नसते, अनुभव असतो.